अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप वेगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता येत आहे अधिक मास आणि अधिक मासात म्हणजे चातुर्मासात तुम्हाला वेगळ्या वेगळ्या सेवा करायच्या असतात, खूप गोष्टी करायच्या असतात. भगवान विष्णूंची सेवा, महादेवांची सेवा, महालक्ष्मीची सेवा, ज्या कोणत्या सेवा तुम्ही ह्या चातुर्मासात करताना त्याला खूप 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 त्यांनी तुम्हाला खूप पुण्य मिळतं. खूप भाग्यवान लोक ते फक्त व्रत किंवा ती सेवा करू शकतात, कारण सगळ्यांनाच ते जमेल असं शक्य नाही. पण त्याचमध्ये आजची जी माहिती आहे ती खूप खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या आईनी, आपल्या आईवडिलांनी आपलं कन्यादान करून आपल्याला एका दुसऱ्या घरी पाठवलेलं असतं आणि ती एवढं मोठं दान करते, त्यामुळे तिच्यासाठी एक कृतज्ञता म्हणून तुम्हाला अधिक महिन्यात एक सेवा किंवा एक एक गोष्ट करायची असते. ती गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या फक्त तुमच्या आईचीच ओटी भरायची असते, ती पण खणा नारळाने व्यवस्थित अगदी देवी स्वरूपात तुम्हाला ती ओटी भरायची असते. आता ती का भरायची? आणि त्याचबरोबर तुम्ही म्हणाल आईची भरायची तर मग सासूची का नाही भरायची? तर सासूची का नाही भरायची ह्याच्याबद्दलची माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, आजची माहिती खूप महत्त्वाची आहे, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल, माहिती सुद्धा तुम्हाला खूप आवडेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, अधिक मास हा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. ह्या महिन्यात दानाचे महत्त्व एवढे आहे ना की तुम्हाला अधिक महिन्यात ज्या काही गोष्टीचं तुम्ही दान कराल, दीपदान, अन्नदान, ज्या काही गोष्टीचं दान कराल त्या दानाला पुण्यवान महत्त्व असतं. इतकं महत्त्व असतं ना की त्याचे जे गोष्टी आहेत बघा, मोक्षप्राप्ती किंवा जीवनातल्या सगळ्या गोष्टींसाठी ह्या अधिक मासात ज्या काही सेवा तुम्हाला करता येईल ना त्या करा, कारण आयुष्याचं सोनं ह्याच महिन्यात तुम्हाला जास्ती करून घेता येईल. तर बघा, आजची माहिती आहे की आपल्याला अधिक मासात आवर्जून आवर्जून आपल्याला आईची ओटी का भरायची. तर बघा, अधिक मास साधारणपणे तीन वर्षातून एकदा अधिक मास येतो आणि अधिक मासात जावयाचे मानपान तर करतात. आता जावयाचे मानपान कसे करायचे, जावयाला काय द्यायचं काय नाही द्यायचं, या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ सुद्धा येणार आहे, तो सुद्धा मी तुम्हाला सांगेन आणि त्यामध्ये व्यवस्थित माहिती देईन. तर ते तर करतातच, पण हे आपल्याला माहीत आहे. परंतु त्याचप्रमाणे अधिक मासामध्ये विवाहित मुलीने आपल्या आईची खणा नारळाने ओटी भरायची असते, तसेच साडी देऊन आईचा सन्मान करायचा असतो. हे किती जणांना माहीत आहे मला माहिती नाही, पण नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती तुम्हाला मिळाली तर नक्कीच ती गोष्ट करा. आणि तुम्हाला जर काही गोष्ट माहिती असेल तर मला कमेंटमध्ये खाली लिहून सांगा की हो मला माहिती आहे आणि आम्ही असं दर तीन वर्षांनी दर अधिक महिन्यात करतो. तर बघा, एरवी विवाहित स्त्रीने आपल्या आईची किंवा आपल्या सासूची ओटी कधीच भरू नये, कारण आपल्या आईच्या ओटी पोटात ती स्वतःच असते. तसेच सासूने आपल्या मुलाला लग्नात आपल्या सुनेच्या ओटीत घालून त्याला गृहस्थ गृहस्थाश्रम स्वीकारण्याची परवानगी स्वखुशीने दिलेली असते. तेव्हा सुनेने सासूची ओटी कधीच भरू नये. म्हणजे स्वतःहून तिने तिच्या मुलाला, तिच्या त्या त्या स्त्रीला म्हणजे त्या तिच्या सुनेला तिने ते दिलेलं असतं, त्यामुळे सासूची ओटी अधि अजिबात भरू नये. परत एकदा तुम्हाला सांगते की आपल्या मुलाला लग्नात आपल्या सुनेच्या ओटीत घालून त्याला गृहस्थाश्रम स्वीकारण्याची परवानगी स्वखुशीने दिलेली असते. त्यामुळे आपण सासूची ओटी कधीच भरू नये. मात्र अधिक मासात फक्त आईची ओटी भरावी. का का बरं मुलीने फक्त आईचीच ओटी भरावी आणि सासूची नाही? तर कारण सासूने आपल्या मुलाच्या गृहस्थ गृहस्थाश्रमी सुखासाठी नवरा म्हणून सुनेच्या पदरी घातला तरीही मुळात सून तिच्याच घरी आलेली असते. म्हणजे जरी मुलगा तिने तिला दिला तरी सुद्धा ती तिच्या घरीच येते, सून सुद्धा तिच्या घरीच येते. त्यामुळे मात्र मुलीच्या मुलीच्या आईने सर्वात मोठे असे कन्यादान केलेले असतात. त्यामुळे कन्यादान करून खूप मोठा त्याग तिने केलेला असतो. त्यामुळे तशीच आई खूप पुण्यवान स्त्री असते, कारण ती स्वतःच्या पोटातली स्वतः स्वतःची लेकरू ती तिच्या ती दुसऱ्याला दान करते. त्यामुळे तेव्हा अधिक मासात आईच्या या सर्वोच्च दानासाठी, आईच्या या सर्वोच्च त्यागासाठी कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्यासाठी तसेच अधिक मासामध्ये अशा पुण्यवान स्त्रीचे म्हणजे आपल्या आईचे पूजन करून थोडे अधिक पुण्य मिळवण्यासाठी फक्त अधिक मासातच आईला साडी व खणा नारळाने ओटी भरावी, आईची खणा नारळाने ओटी भरावी. अशा पद्धतीने तुम्ही दर अधिक मासात जर का केला तर बघा आई ही खूप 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 पुण्यवान स्त्री आहे, कारण ती आपल्या लेकीचं दान करते. म्हणजे बघा आपलं मूल पाच मिनिटं जर इकडं तिकडं झालं तर आपल्याला वाटतं अरे काय केलं, कुठं गेलं, काय केलं, पण त्या आईने तिच्या मुलीचं दान केलेला असतो आणि अगदी आयुष्यभरासाठी ती तिच्या मुलीपासनं लांब राहते. आणि त्यासाठी अधिक महिन्यात तिला कृतज्ञता म्हणून ही ही गोष्ट जी आहे ती केली जाते. तर ही माहिती तुम्हाला माहिती होती की नाही मला नक्कीच सांगा, आणि जर का माहिती असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगा, आणि नसेल माहिती, आज पहिल्यांदा ऐकली असेल तर नक्कीच मला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही बघा काही खर्च नाही, आपण आपल्या आईला वर्षभरात कधी ना कधी काही ना काही करतोच, तर एक साडी आणि खणा नारळाने ओटी भरायला काहीच लागणार नाही. त्यामुळे आपल्या आईसाठी ही गोष्ट ह्या अधिक महिन्यात अजिबात करायला विसरू नका, अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. तर चला आजची माहिती स्वामीचरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओला निरोप घेते. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.